आमदार फारुख शाह यांचेहस्ते दिशा दर्शक फलकाचे लोकार्पण संपन्न. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळ दर्शक व दिशा दर्शक फलक बसविणे या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे हस्ते चाळीसगाव रोड चौफुली येथे संपन्न झाला. महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या शहरात बाहेरून येणाऱ्या अभ्यागतांसाठी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांची, रस्त्यांची, शासकीय कार्यालयांची माहिती व्हावी आणि गैरसोय टाळावी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने स्थळदर्शक दिशादर्शक फलक लावले आहे. मात्र महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या करंटेपणामुळे धुळे शहरात स्थळदर्शक दिशादर्शक फलक लावण्यात आले नाही. ही उणीव दूर व्हावी आणि धुळे शहराच्या सौंदर्यात भर पडावी म्हणून मला हा प्रपंच करावा लागत असल्याचे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी लोकार्पण प्रसंगी केले. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळ दर्शक व दिशा दर्शक फलक बसविणे या कामाचे लोकार्पण चाळीसगाव चौफुली येथे आमदार फारुख शाह यांचे हस्ते संपन्न झाले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा अ, विकास योजना अंतर्गत महापालिका क्षेत्रातील चाळीसगाव चौफुली येथे स्थळदर्शक आणि दिशादर्शक फलकाचं अनावर लोकार्पण आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण बघत असाल, विविध शहरांमध्ये, मोठ्या छोट्या मा- छोट्या मोठ्या शहरांमध्ये महापालिका अंतर्गत अ, प्रत्येक शहरांमध्ये दिशादर्शक आणि स्थळदर्शकाचे आपण बोर्ड बघत असतो. याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शासकीय कार्यालय कुठे आहे याची माहिती होऊन लोकांची गैरसोय गैरसोय नाही व्हावी ही याच्या मागचा उद्देश असतो. पण आपल्या इथलं करंट महापालिका आणि बी जे पीची सत्ता असल्या कारणाने हे काम खूप वर्षापासून रखडलेलं होतं. ही बाब लक्षात आमदार साहेबांनी घेऊन आज आपल्या धुळेकर अ, शहरामध्ये आज एक सौंदर्यामध्ये भर देऊन एक ते माहितीसाठी सुद्धा माहिती सुद्धा पुरवण्याचं काम आपल्या लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब यांनी केलेलं आहे. आज माझ्यासोबत आमचे आमदार साहेब यांचे मोठे बंधू सलीमभाई शाह, जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, गनी डॉलर, आमच्या महिला कार्याध्यक्षा मलायका मॅडम, सायरा मॅडम आणि पदाधिकारी आणि विविध कार्यकर्ते उपस्थित आहेत. धन्यवाद.